श्लोक 33वा. धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रियक्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी. अर्थ, ज्या अव्यभिचारी म्हणजे इकडे तिकडे न ढळणाऱ्या धृतीने मन, प्राण व इंद्रिये यांचे व्यापार योगाभ्यासाने चालविले जातात ती धृती सात्विक होय असे भगवंत सांगत आहेत. विवरण. धृती म्हणजे धारणा, चिकाटी आणि बुद्धीचे निर्णय ज्या सुप्त परंतु स्थिर भावावर अवलंबून असतात तिला धृती असे म्हणतात. म्हणूनच बुद्धी परिपूर्ण, स्वच्छ आणि स्थिर होण्यासाठी धृती सात्विक हवी. ती सात्विक धृती योगाभ्यासाने तयार होते. योगाभ्यास सात्विक धृतीसाठी अटळ पायरी आहे. या श्लोकात भगवंत योगेन म्हणजे योग साधून असे म्हणत आहेत. गीतेमध्ये कर्मयोगाला महत्त्व आहे, म्हणून येथे योगेन म्हणजे कर्मयोगाने असा अर्थ घ्यायला हवा. कर्मयोग साधणे म्हणजे सगळी नियत कर्मे फलाची इच्छा न धरता करायला लागतात. हा योग चिकाटी असेल तरच साधता येतो आणि ती चिकाटी अव्यभिचारी सुद्धा हवी. अव्यभिचारी म्हणजे एकदा एका मार्गाचा अवलंब केला तर तो मार्ग सोडून दुसरा मार्ग स्वीकारायचा नाही. त्या एकाच मार्गावर सातत्याने आपले आचरण करायला हवे. एका कर्ममार्गाशी एकनिष्ठ राहायचे. अशा रीतीने फलाची अपेक्षा न ठेवता योग साधणारा माणूस निरपेक्ष बुद्धीनेच मन, प्राण, इंद्रिये या अंगोपांगाच्या क्रिया करीत असतो. कोणताही खास हेतू ठेवून तो आपले कार्य कधी करीत नाही. अगदी त्याचे भोजनसुद्धा ईश्वराने दिलेला प्राणरक्षण करण्याचे साठीच असते, केवळ जिभेचे चोचले पुरवण्यासाठी नाही. खाणेपिणे यामध्ये त्याची कोणतीही आवड निवड नसते. प्रत्येक कर्म ईश्वराचे समजून चिकाटीने तो करतो. अशा चिकाटीसाठी सात्विकता असावी लागते. म्हणूनच निस्वार्थीपणाने जगण्यात सात्विक धृती असते असे भगवंत इथे अर्जुनाला सांगत आहेत. मन, प्राण व इंद्रिय यांची कर्मे योगयुक्त असायला हवीत. सामान्य लोकांचे जीवनात इंद्रिये बलवान असतात व या इंद्रियांची धाव त्यांच्या त्यांच्या विषयाकडे असते, ती बहिर्मुख असतात. इंद्रियांचा असा विषयांशी संबंध आला की अनेक विकार जन्माला येतात. प्राणक्रिया म्हणजे विकार. कामक्रोध हे विकार हवे नको इत्यादीचे मार्गदर्शन करणारे आहेत. मग माणूस एखाद्या विशिष्ट विषयाकडे अधिक आकर्षित होतो. मग इंद्रियांना जे प्रतिकूल वाटते तो विषय टाळला जातो. म्हणजेच विकारांचा जन्म इंद्रियांच्या संवेदनावर अवलंबून असतो व त्यामुळेच मनात संकल्प व विकल्प निर्माण होतात.
मात्र जो योगी आहे तो इंद्रियांना वश करून घेतो. दुसऱ्या अध्यायात वशेही यस्य इंद्रियाणी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता असे भगवंतांनी सांगितले आहे. अशा योगी माणसाचा आत्मा हा रथी असतो आणि बुद्धी सारथी असते, तर मन लगाम व इंद्रिये ही घोडे असतात. तो विषयांच्या मार्गावरून आपला जीवनरथ हाकीत असतो. अर्थातच असे असण्यासाठी त्याची धृती सात्विक हवी. थोडक्यात ज्या धृतीचे मन प्राण इंद्रियांच्या क्रियांवर आधिपत्य असते ती धृती सात्विक असते असे भगवंत सांगत आहेत. श्लोक 34वा. यया तु धर्मकामार्थान् धृत्या धारयतेऽर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृती सा पार्थ राजसी. अर्थ, हे अर्जुना, ज्या धृतीमुळे आसक्त बुद्धीने फलभोगाची आकांक्षा धरून मनुष्य धर्म, अर्थ आणि काम धारण करतो ती राजस धृती आहे. विवरण. धृती म्हणजे धारणाशक्ती. मनात स्थिर झालेले भाव म्हणजे धृती. राजस व्यक्तीच्या मनात काही मूल्ये रुजलेलीच असतात. त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा एक विशिष्ट असा दृष्टिकोन असतो. त्यानुसार त्यांची बुद्धी निर्णय घेते. यांचा अहंभाव तीव्र असतो, म्हणूनच त्यांचे जीवनात काम हा पुरुषार्थ महत्त्वाचा असतो. कामपूर्तीचे साधन अर्थ असते, म्हणून ते त्यालाही खूपच महत्त्व देतात. धृतीचा अर्थ चिकाटी घेतला तर कोणताही पुरुषार्थ साध्य करण्यासाठी धृती म्हणजे चिकाटी महत्त्वाचीच असते. आयुष्यात कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी चिकाटीनेच प्रयत्न करावे लागतात. अर्थ म्हणजे पैसा मिळवायला नोकरी धंदा करावा लागतो. धर्मासाठी सुद्धा यज्ञ, तप, दान इत्यादी गोष्टी कराव्याच लागतात. या चिकाटीला राजस धृती असे म्हटले जाते. विश्वामित्रांनी ब्रह्मर्षी होण्यासाठी 4 वेळा तप केले. विश्वामित्र हे राजस वृत्तीचे होते. राजसी धृतीमध्ये कोणत्याही गोष्टीची आसक्ती असते, धर्माची सुद्धा आसक्ती असते. यामध्ये इतरांनी चांगले म्हणावे, मोठे म्हणावे म्हणून ते लोक धर्माचरण करतात आणि आसक्ती नेहमीच घातक असते. शत्रूंनी चांगले म्हणावे म्हणून त्यावेळी मुसलमानांचे बाबतीत अहिंसेचे धोरण ठेवले गेले आणि ते आपल्या या देशाला संपूर्ण घातक ठरले. राजसधृती कमालीची व्यवहारी असते. अर्थ व काम हेच प्रमुख पुरुषार्थ ती मानते आणि त्याच्या परिपूर्तीचे साधन म्हणून त्यांना धर्म हवा असतो. समाज, संघटना, राष्ट्र या साऱ्या संकल्पना त्यांच्या काम व अर्थ या चांगल्या प्रकाराने संपादन करण्यासाठीच असतात.
त्यांच्या सोयीसाठी त्यांना धर्म, सामाजिक नीती आणि न्याय इत्यादी गोष्टी हव्या असतात. त्यांचा त्यागसुद्धा व्यवहारावरच अवलंबून असतो. जसे आयकर वाचवण्यासाठी देणगी दिली जाते किंवा स्वतःचे नाव, प्रतिष्ठा, प्रसिद्धी यासाठी ते लोक सामाजिक कार्य करताना दिसतात किंवा त्यासाठी देणगीसुद्धा देतात. लवकर दर्शन व्हावे म्हणून महापूजा करायची. त्यांनी केलेल्या प्रत्येक गोष्टीचा त्यांना मोबदला हवा असतो. अशी ही राजसधृती काम व अर्थ यावर अवलंबून असते, असे भगवंत इथे सांगत आहेत. इथे आपण थांबूया.